हाय, हॅलो, नमस्कार. मी सेजल आणि खूप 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 मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे 26 फेब्रुवारी, महाशिवरात्र. तर ॲक्च्युली आज पिल्लूला 3 मंथ पण कंप्लीट होत आहेत आणि आज खूप स्पेशल दिवस आहे. तर मी पिल्लूचं थोडंसं फोटोशूट पण करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता माझं सगळं झालेलं आहे, देवपूजा वगैरे सगळी मोस्टली झालेली आहे. तर आता आहे ना, आमच्या इथे एक शंकराचं मंदिर आहे, तर तिकडे जाऊन पूजा वगैरे करणार आहे. तर स्टे कनेक्टेड, असंच कनेक्ट राहा आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. पांढऱ्या कलरची फुलं आज खूप आली होती आणि शंकराला पांढऱ्या कलरची फुलं अर्पण करतात, तर तीही तुम्हाला दाखवीन. आणि पिल्लू पाळण्यात झोपले, दाखवते तुम्हाला काय करते. कॅमेरा दिसला की बघायचं ना कॅमेऱ्यामध्ये. हां, काय काय बोलायचंय, काय बोलायचंय, हां काय बोलायचंय? छी छी छी. एरवी भरपूर बडबड करते, पण कॅमेरा दिसला की ती शांत बसते, असं आहे तिचं. तर चलो आता मी निघते. वाजले आहेत 9:30. तर तिला आता मी फिडिंग वगैरे केलं आहे व्यवस्थित. आता ती राहील की नाही काय माहिती. ॲक्च्युली पिल्लूची माऊ पण आली, तर किती राहते ते बघूया.
आणि मी मगाशी सांगितलं होतं ना, तर आमच्या अंगणामध्ये असं तगरीचं झाड आहे, तर त्याला भरपूर फुलं लागली होती. अर्धी फुलं जवळपास देवपूजेसाठी आम्ही वापरली.
ॲक्च्युली आहे ना, माझा प्लॅनमध्ये चेंज झाला. मी 9:30 वाजता जाणार होते, पण 10 वाजले इथे, 10:15. ह्या मॅडम, पिल्लूची मावशी, त्यांना आधी विचारलं तर आधी बोलली की नाही येणार म्हणून, आणि <laughs> आता बोलायला लागली मी येते म्हणून. आणि आमचं असं चाललंय मस्ती जाता जाता. तर चलो, जवळच आहे इथे, पण पाणी घेऊन चाललंय आणि थोडेसे तांदूळ आणि अगरबत्ती, आणि जाता जाता दूध पिशवी घेऊ. घेते दूध पिशवी.
प्रत्येक वर्षी ना आम्ही ह्या मंदिरामध्ये शंकराला अभिषेक करतो. तर यावर्षी मी आणि माझी बहीण आलो होतो. तर आम्ही नारळ, दूध पिशवी, पाणी घरून आणलेलं आणि सफेद तुम्ही काही घेऊ शकता, पांढरे तीळ किंवा मग तांदूळ ते आणलं होतं. तांदूळ आणले होते मी आणि 2 धोत्र्याची फळं भेटली होती, ती आणली.
10 रुपये का एक? बरं आणते हा. अजून एकदा.
तर सर्वप्रथम ना आम्ही पहिले पाण्याचा अभिषेक केला, त्यानंतर मग दुधाचा अभिषेक केला आणि त्यानंतर मग तांदूळ वाहिले आणि बेलपत्र वगैरे घेतले होते ती वाहिली. प्रत्येकाला प्रसाद म्हणून आहे ना फराळ दिला जात होता आणि जाता जाता मग घरी जाताना राजगिऱ्याचं पीठ वगैरे आम्ही घेऊन गेलो.
जेवणासाठी साबुदाण्याचे वडे करणार आहोत, तर त्यासाठी तयारी करून ठेवले आणि इथे ही चटणीची तयारी चालू आहे.
भरपूर वेळ उन्हात फिरून आल्यानंतर ना काहीतरी थंड प्यावंसं वाटत होतं, म्हणून बहिणीला मी कोल्ड कॉफी करायला सांगितली होती. ती खूप छान आणि अशी थिक अशी बाहेर भेटते ना, तर त्याप्रमाणे ती कोल्ड कॉफी करते. मी मस्त एन्जॉय केली. नंतर इथे मी साबुदाणे वडे तयार करायला घेतले होते, तर त्यासाठी मी घेतलं होतं एक जाडा साबुदाणा आणि एक बारीक साबुदाणा. तर मला ना पर्सनली बारीक साबुदाणा भरपूर आवडतो, कारण का तो खिचडीमध्ये खूप छान लागतो. तर म्हणून म्हटलं होतं की दोन्ही पण साबुदाणे भिजत ठेव, आपण दोन्ही ह्याचं करूया. आणि साखर घेतले, मीठ घेतले, शेंगदाण्याचं कूट, इथे मिरची मिक्सरला फिरून घेतले आणि बटाट्याचा किस करून घेतला. पहिले इथे ना मी बटाटा आणि ते साबुदाणे जे दोन प्रकारचे होते ते मिक्स करून घेतले. त्यानंतर इथे मी भरपूर सारं असं कूट टाकते, थोडंसं साखर आणि चवीनुसार मीठ आणि मग शेवटला टाकणार आहे मिरची. आणि त्यानंतर मग हे सर्व मिश्रण मी एकत्रित करून घेतलं आणि त्याचे असे वडे बनवले. वडे असे मीडियम साईजचे बनवले आहेत. तर मग एका साईडला वडे बनवणं आणि एका साईडला वडे तळणं चालू होतं. आणि त्यानंतर त्यासोबत खायला खोबऱ्याची चटणी केली होती. वडे पण एकदम क्रिस्पी, बाहेरून क्रिस्पी आणि आतून मस्त मऊ असे झाले होते.
दुपारचे वाजले आहेत आता 3 आणि आमचं जेवण वगैरे सगळे म्हणजे हे साबुदाणे वडे खाऊन झालेले आहेत आणि आता पिल्लूच्या शूटची तयारी चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी कशी थीम तयार केले आणि पिल्लू पण इथेच आहे. तर तिला थोडंसं फिडिंग वगैरे करीन आणि मग ड्रेस घालून मग तिला फोटोशूट करीन. तर तुम्हाला दाखवते थीम.
एंट्री आणि एक्झिट ही मॉनिटर व्हायची. They could not stay in the forest as much as they like. पाहिजे तेवढ्या वेळ ते म्हणजे असं कसं आधी कसं त्यांना फ्रीली फॉरेस्ट आपलं जे.
आता वाजले संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि आम्ही चाललो आहे आमच्या इथे 15 किलोमीटर ते 17 किलोमीटरच्या अंतरावर एक स्वयंभू शंकराचं मंदिर आहे, तिकडे चाललो आहे. तर पिल्लूला सुद्धा घेऊन चाललो आहे. ही बघा तिचं टोपडं घाल.
मजा वाटते तुला.
ज्या ठिकाणी आपण जात आहोत ते गाव अगदी प्रतापगडच्या पायथ्याशी वसलेलं आहे आणि या गावाचं नावसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातच पडलं होतं. ज्या गावात चाललं होतं त्या गावाचं नाव होतं देवळे. त्या गावातलं शंकराचं मंदिर आहे ना, ते भरपूर स्वयंभू आहे, कारण का छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिराची स्थापना केली आणि अगदी प्रतापगड समोरच दिसतो. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये प्रतापगड दिसतो. अगदी देवळाच्या समोरून प्रतापगडाचं दर्शन होतं. ही प्रतापगडाची मागची बाजू आहे. खरंच तिकडे गेल्यावर एवढं छान मस्त असं शांतता वाटत होती ना, खूपच छान वाटलं तिकडे जाऊन.
मस्त आहे ना ते. झोपलंय ग.
श्रीराम लवंगरे परिवार, श्रीराम लवंगरे, श्रीराम लवंगे परिवार यांच्याकडून.
संध्याकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान आम्ही आलो आणि पिल्लूची तब्येत म्हणजे जरा ती थोडी किरकिर वगैरे करायला लागली, कारण काय ना घाट वगैरे रस्ता होता ना, तर त्यामुळे तिला कदाचित गरदळल्यासारखं वगैरे काही झालं असेल, म्हणून ती थोडी किरकिर करायला लागली. मी पण चेंज वगैरे करून घेतले कपडे. आणि महाशिवरात्रीचा उपवास ॲक्च्युली उद्या सोडला जातो, तर आज रात्रीच्याला मम्मीने केलं होतं राजगिऱ्याची चपाती आणि बटाट्याची भाजी. तर ती आता खाऊन झालेली आहे. म्हटलं आता व्हिडिओचा एंड करावा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि व्हिडिओला कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओ तुम्हाला येत राहतील.